श्री मार्कंडेश्वर यात्रेसाठी पर्वतावर जाण्यासाठी भाविकांना बंदी. प्रशासनाने बंदी घातली असताना देखील भाविकांनी केली गर्दी. ऋषी पंचमी निमित्ताने श्री मार्कंडेश्वर पर्वतावर श्री मार्कंडेश्वर ऋषींच्या दर्शनासाठी व भरणाऱ्या यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत असल्यामुळे लाखोंचा जनसागर पर्वतावर येतो. गेल्या वर्षी अमावस्येच्या दिवशी मार्कंडेय पर्वतावर जाणाऱ्या भाविकांचा पाय घसरून 5 ते 6 भाविक जखमी झाले होते. त्यामुळे ऋषी पंचमी निमित्ताने मार्कंडेश्वर पर्वतावर दर्शनाला जाण्यासाठी व यात्रा भरवण्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी पुलकित सिंह यांनी बंदी घातली आहे. तरी देखील भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. सोमवती अमावस्यानिमित्त मार्कंड ऋषी पर्वतावर मंदिरात दर्शनासाठी नाशिक जिल्हा तसेच बाहेर राज्यातून तसेच पंचक्रोशीतून हजारोंच्या संख्येने भाविक मार्कंड ऋषी पर्वतावर दर्शन घेण्यासाठी येत असतात. मागील वर्षी सोमवती अमावस्येच्या वेळी 90,000 ते 1 लाख भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात झालेल्या गर्दीतून वणी तालुका दिंडोरी भागातून काही भाविक अवघड मार्गाने जात असताना पाय घसरून खोल दरीत पडून जखमी झाले होते. मुळाने बारीतही जात असताना 4 ते 5 भाविक पाय घसरून जखमी झाले होते. तसेच मार्कंड ऋषी पर्वतावर जाताना सपाटी भागाजवळ पर्वतावर जाण्यासाठी अरुंद असा लोखंडी जिना दुर्लक्षित जीर्ण स्वरूपाचा व तुटलेल्या परिस्थितीचा आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस चालू असून पावसामुळे दरड कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पर्वतावर जाणे व उतरणे जीवितास धोका असून चेंगराचेंगरी होण्याची दाट शक्यता असल्यामुळे प्रशासनानं बंदी घातली आहे. तरी देखील भाविकांनी गर्दी केली आहे. प्रतिनिधी देविदास पगार, कळवण.